नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी, गणपती बाप्पा बघण्यासाठी आणि थोडंसं फेरफटका मारण्यासाठी, म्हणजे फिरण्यासाठी चाललो आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे भरडकोल्हा आणि आपण बाणकोट बाणकोट बागमांडल्या श्रीवर्धन करून मग आपण भरडकोल्ला पोहोचणार आहोत. तर असा आपला काही कॉमन रूट असणार आहे. तर चला, आणि आता आपण घेऊन जातो आहे भागेशची गाडी. आणि हे बघा, इथे भागेश आणि इथे साहिल. साहिल झोपलाय, साहिल रात्रभर जागा होता, अंघोळ इंघोळ केली आहे, आलाय आणि बसलाय आहे. आणि आता कौशिक यायचं बाकी आहे, मग आम्ही निघू. तर चला मित्रांनो, जाऊया. आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा सात, बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतोय आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, हा बघा कौशिक आलाय आणि दरवेळीच आहे, नेहमी नेहमी लेट होतो. पाच मिनटं पाच मिनटं पाच मिनटं करतो आणि दरवेळी लेट होतो. आता पण पाऊण तास लावला याने. गणपती बाप्पा. तर चला मित्रांनो, आता निघालोय, प्रवासाला सुरुवात झाली आहे. हा बघा कौशिक सुद्धा आलाय आहे. तर चला.
का पानपाव.
तर मित्रांनो, आता आम्ही घेतलंय वडापाव, केलशीमधून वडापाव घेतलेत आहेत आणि आम्हाला लेट झाला आहे बऱ्यापैकी. तर चला मित्रांनो, वडापाव खायला या. आता वडापाव खातोय आहे. चला, गरम गरम वडापाव.
मोये मोये
मोये मोये घे बाबा, तोंडात टाकताना कारला दिला.
मोये बाबा घे. ताटून द्यायला पाहिजे होतं.
हे तर मित्रांनो, आता आपण पोचलोय आहे बाणकोट जेट्टीवरती आणि आता बाणकोट जेट्टी पार करून मग आपण जाणार आहोत बागमांडल्याला. तर आपल्यासमोर बागमांडला आणि ती बघा जेट्टीसुद्धा तिकडून सुटली आहे. हे बघा जेट्टी येते. आणि मित्रांनो, आत्ता वाजलेत आहेत, हे बघा आत्ता वाजलेत आहेत पावणे नऊ. तर आपल्याला नऊची जेट्टी भेटणार आहे इथून त्या साईडला जाण्यासाठी. तर आ, खूप लेट झाला आहे आणि आपल्याला आर्यनसुद्धा फायनली भेटला आहे. हा बघा, आपण पिकअप केला आहे आर्यनला. डायरेक्ट मुंबईवरून येत होता, डायरेक्ट एस टीमधून.
पागल आहेत रे, लेफ्ट घेऊन आले ते सगळे घाणेरडे.
<laughs>
चालते एस टी उतरवला होतो, काय बोलेल.
एस टीमधून जात होता, एस टीत भेटली आम्हाला रस्त्यात, याला थांबवून उतरवला आणि मग येताना घेऊन आलो. तर मित्रांनो, हे बघा दोनशे साठ रुपये तिकीट आलं आहे आणि आपल्या कारचं तिकीट आहे एकशे ऐंशी रुपये, वॅगनर आहे आपली. आणि आमचं पर पर्सन वीस रुपये, म्हणजे ऐंशी रुपये ड्रायव्हर सोडून. तर असं पूर्ण झालं तिकीट दोनशे साठ रुपये. तर चला, आता आपली जेटीसुद्धा आली आहे, हे बघा. आणि आता आपल्याला जायचं आहे पुढे.
तर मित्रांनो आता आपली जेटी लागली आणि जेटीमध्ये चढलोय आपण. हे बघा इथे सर्व आपली मंडळी आणि आता वरच्या भागात आलोय, म्हणजे फर्स्ट फ्लोअरवर आलोय. खाली तिकडे गाड्या सगळ्या पार्क होतात आहेत अजून. हे बघा, हे बघा, तर आपली गाडीसुद्धा इथे पार्क झाली आहे आणि बाकीच्या अजून गाड्या पार्क होतात आहेत. हे बघा आपला ड्रायव्हरसुद्धा आला आहे. हो ड्रायव्हर काका. <laughs> आणि मित्रांनो हे बघा ही खाडी आहे ती सावित्री नदी, सावित्री खाडी. हा बाणकोट गाव आणि इथे बागमांडला गाव. तर बागमांडला आणि बाणकोट जेटी आहे. तर हा असा फेर असतो आणि नेहमी एक तासाने फेर असतो. आता बाणकोटला सकाळी सात, आठ, नऊ, दहा असा फेर आहे. तर बागमांडल्यावरून आहे ना साडेसात, साडेआठ, साडेनऊ असा फेर आहे. तर हा काही टायमिंग आहे जेटीचा. तर चला आता आपण जाऊया पुढे. तर मित्रांनो आता आपण मावशीकडे पोहोचलोय आहे आणि सर्व काही नाश्ता विष्टा पण झाला आहे. हे बघा इथे कौशिक, साहिल, इथे मावशी, ते बघा तिकडे वहिनी आणि हे बाकी इथे गणपती बाप्पा आपले. हे बघा, हे बघा इथे आपले गणपती बाप्पा खूप छान असे दिसत आहेत. हे बघा. आणि आता सध्या लाईट गेली आहे आणि नाश्ता इष्टा झाला आमचा, चाय, नंतर कोल्ड्रिंक, वडापाव, सर्व काही नाश्ता झाला आहे. बघितला म्हणजे वहिनी बोलते थंड पाहिजे, थंड पाहिजे तर या लवकर मित्रांनो. तर चला जाऊया आपण. हे बघा आमची चिल्लर कंपनी घरामधली. हाय कर हाय. हे बघा इथे दुसरे.
हाय.
चला बाय बाय.
तर चला मित्रांनो जाऊया. सर्व गणपती बाप्पाचे दर्शन झालेत आणि आता आम्ही जातोय धरणावरती. तर धरणावरती जातोय, मस्त की बिर्याणी पॅक केली आहे. बाकी सर्व मंडळी येते. आता हे आम्ही पाच जण आहोत आणि अजून <laughs> आणि अजून मेंबर येत आहे, ते तुम्हाला नंतर भेटवतो. तर चला आता जाऊया धरणावरती. Let's go. Ganpati Bappa Morya. तर मित्रांनो आता आपण पोचलोय धरणावरती आणि चाललोय. हा बघा आपल्या समोरच धरण आहे. कोणतं धरण आहे हा प्रेरणा? कोंड्याचं धरण. तर हा आहे कोंड्याचं धरण, बोरली कोंडा. आणि हे बघा ही बाकीची मंडळी सर्व चालली आहे खाली. सर्वांजवळ भेट करून देतो मी थोड्या वेळातच. तर चला जाऊया आपण आणि आता एन्जॉय करूया. बाकी सर्वांनी चेंज केलं आहे बघा, साहिलनी भागेशनी चेंज केलं आहे, मी पण चेंज केलं आहे पुन्हा आणि चाललोय. तर हे बघा मित्रांनो सर्व मंडळी आपली आता भेटली आहे. इथं दिव्या, इथे डुड्या, इथे सोम्या, इथं नाव विसरलो परत, <laughs> ही प्रज्ञा, सलोनी, प्रेरणा आणि तू सोनी, हे दोन नवीन मेंबर आहेत. आणि हे बघा हे गुड्डी <laughs> आणि हा आपला धरण हा बघा. तर या धरणावर आलोय आपण आता. आणि हा पूर्ण मस्तपैकी ओढा आहे हा बघा इथपर्यंत. आणि पावसाची सुद्धा सुरुवात झाली आहे आणि मस्तपैकी हिरवळ बघू शकता, खूप छान अशी हिरवळ आपल्याला बघायला भेटते. हे बघा. आणि पाणी बघा किती क्लीन आहे. तिकडे काही पब्लिक आहे अजून, तिकडे पोहतात आहेत. तर आपण सुद्धा जाणार आहोत आता. आणि आता वाजलेत बघू शकता मित्रांनो दीड वाजलाय. तर भूक लागली, सर्व जेवण घेतो पहिले. तर हे बघा मित्रांनो बिर्याणी. मित्रांनो इथे बिर्याणी आली आहे. हे बघा आमची सुद्धा आली बिर्याणी. सलोनी वाढते, thank you. हे बघा तर बिर्याणी व्हेज बिर्याणी केली आहे आणि सोबतच हे बघा इथे आपल्या, तर इथे आपल्याला सॅलड सुद्धा आहे. हे बघा.
तर मित्रांनो, आता आमचं मस्त की जेवण झालंय, पूर्ण जेवण झालंय, सगळ्यांचं झालंय जेवण. हे बघा, यांचं सर्वांचं जेवण झालंय आणि इथे फक्त प्रेरणा एकटीच जेवते आहे अजून बघा. तर चला, सर्वांचं जेवण झालंय. तर चला मित्रांनो, जाऊया आता पोहायला धरणावरती. हा बघा, आपल्या समोर धरण आहे. तर चला आता धरणावरती पोहायला जाऊया. हे बघा मित्रांनो, आता पोहोचलो आपण धरणाजवळ आणि पाणी मस्त आहे की थंड थंड आहे. हे बघा, सर्व मंडळी इथे आहे आणि काही मंडळी इथे पोहले आणि जाते आता रिटर्न. हे बघा, आता धरणाजवळ पोहोचलोय आपण.
कर व्हिडिओ कर.
तर मित्रांनो आमचा पोहून झालाय, खूप छान, खूप मजा केली आहे. आणि ही बघा सर्व मंडळी, फक्त गुड्डी एकटीच नाही, गुड्डी आणि इथं नाव सोनी, सोनी आणि गुड्डी दोघी जणीच फक्त पोहले नाहीत, बाकी सर्वजण पोहले नाही, सर्वांनी धमाल केली आहे. आणि हे फक्त बघत होते, आनंद घेत होते बघून. आणि ही बाकी सर्व मंडळी सर्वांना आता मस्त की पोहलोय. हे बघा सर्वांनी मस्त की चेंज केलंय. तर चला
सर्व ओके मध्ये रेडी.
ओके, तर चला मित्रांनो जाऊया आता आपण घरी जाणार आहोत. तर ह्यांना इथे बाय बाय करू. आपल्याला जायचं सी एन जी भरायला, तर सी एन जी भरणार, नंतर मावशीकडे जाणार पुन्हा आणि मग निघणार घरी. तर चला मित्रांनो जाऊया, तर थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला. Let's go. तर मित्रांनो आता तुम्हाला बोललो की आम्ही सी एन जी भरणार आहोत. तर हे बघा सी एन जी पंपवर आलो आहोत. ते बघा आपली नंबरमध्ये लागली आहे गाडी, हे बघा. आणि हा पेट्रोल पंप आहे, ते इथे सी एन जी भरतोय. आणि आत्ता वाजलेत आहेत बरोबर साडेतीन. तर बघूया आता आपल्याला इथून निघायला टाईम किती लागतोय आणि किती वाजेपर्यंत गावामध्ये पोहोचणार आहोत. तर मित्रांनो इथून आपल्याला मावशीकडे जायचं आहे, मावशीला भेटून मग आपण जाणार आहोत गावी. तर चला मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आमचा परतीचा प्रवास ऑलरेडी चालू झाला आहे. आता बाणकोट सुद्धा सोडलाय आम्ही आणि चाललोय गावाकडे. तर व्हिडिओ एंड करायची वेळ झाली आहे. फायनली सर्वांजवळ पुन्हा एकदा मिळवतो. हा बघा इथे आर्यन, इथे कौशिक झोपलाय, दमलाय पोहल्यामुळे, आणि इथे भागेश, इथे साहिल.
झोपला नाही आहे तो.
तर चला मित्रांनो, तर चला मित्रांनो व्हिडिओला इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडले असेल like, share, subscribe, keep loving, keep supporting.
नका करू.
चला बाय बाय.